नमस्कार मित्रांनो, चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. आज तारीख झालेली आहे 29 April 2024. 400 रुपये फायनल भाव. फायनल भाव 350 रुपये कॅरेट मित्रांनो, 12 किलो वजन भेंडी, राधिका व्हेरायटी. चालतं. 100 रुपये कॅरेट. अशी गोल्टी साईज मित्रांनो, अशी मोठी साईज. हा फायनल काय भाव आहे?
200च्या कमी नाही काय दिले.
200 ना दिले. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल.
थांब थांब, दिली मी बरोबर बरोबर.
बाबा फायनल भाव काय? फायनल भाव काय? 130 रुपये कॅरेट. लालिमा, लालिमा 130 रुपये 130 रुपये कॅरेट.
160. बाय. हा ते दिले का?
किती आले? काय भाव दिले? 160. दादा काय भाव दिले फायनल?
फायनल 150 रुपये दिले.
150 रुपये दिली का? सेंट व्हेरायटी 150 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची कोबी आहे. फायनल काय भाव आहे बाबा? 4 रुपये, 400 रुपये कॅरेट. 7 किलो, 7 ते 8 किलो वजन मित्रांनो, 400 रुपये कॅरेट. मामा काय भाव दिला कांदा?
300.
फायनल काय भाव आहे?
275
275ला दिला आज.
275 दिला.
275 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे कांदा. पाहू शकता. अशा प्रकारची मोठी साईज मित्रांनो, 300 रुपये कॅरेट आहे. ही मोठी साईज आहे. 220 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा पॅलेडियन का हो? 220 रुपये कॅरेट पॅलेडियन व्हेरायटी. 220. 225 रुपये कॅरेट अशा प्रकारची मिरची आहे. 225.
300च्या आसपास पडला.
1700 रुपयाला 6 कॅरेट गावठी वांगे मित्रांनो, अशा प्रकारचे. पंचगंगा का?
हा, गौरवचा वांगा आहे.
गौरव,
हा,
ठीक आहे, चला बरं.
तुमच्यावाला आहे का?
नाही मग 850ला 4 कॅरेट मेघना वांगे. 1350ला 12 कॅरेट. हेच ना? 1430ला 11 कॅरेट. 2915ला 15 कॅरेट. बरं, निर्मल का मामा? लेबल द्या. भरती अजून जराशी करायची होती.
हो, आता किती भरती? 17 किलो कॅरेट येते.
नाही नाही करायची ना. 451 रुपये कॅरेट, म्हणजे चांगला भाव जाते भाव अजून. कोणती व्हेरायटी दादा? रुशन व्हेरायटी. 451 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचं आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले कारल्याचे?
550.
550 आहे. 3250ला 10 कॅरेट. चांगली गेली. चला. शाईन का? मग कोणती व्हेरायटी आहे? हां,
काय करायचं?
नाव तर सांगा व्हेरायटीचं.
आधी वराठी नवीनच आहे रे काय.
नवीन व्हेरायटी. बरं ठीक आहे.
बस. हा,
बरं बरं, बाबाला फेमस करू. मामा द्या ना लेबल, द्या ना.
550.
किती जाऊ द्या, फक्त लेबल पाहू द्या ना.
हा,
हे आहे का 3200ला 10 कॅरेट, 320.
अरे पाचच गेले ना.
आ <laughs> हे ना, आपल्या खोटं नाही बोलता येत ना, जे आहे ते आहे. 320 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकार.
तुला काय करायचंय फोटो?
350 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारची काकडी आहे मामाची.
अरे पण इकडून वाढ ना, कोणकडे वाढायचं?
अशा प्रकारची काकडी 350 रुपये कॅरेट. पाहायचं आहे ना, 320 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारची चायना काकडी केलेली आहे. बघ, 3200ला 10 कॅरेट. बसा बसा. लांबडी वांगे मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, 50 रुपये कॅरेट गेलेला आहे. जास्तीत जास्तचे बाजारभाव 130 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा 50 रुपये कॅरेट. बोलो भाई.
कोणची मराठी आहे ना?
310 रुपये कॅरेट.
इंजा सुपर. ते नाही वाटत नाही कधीचे कधीचे.
ये घे ना, ये ते काला काढते ते ये. मी अजून मार्केट पाडतो.
2500 रुपयाला
आठ झाले बाई, ये घे.
8 कॅरेट. 2500 रुपयाला 8 कॅरेट.
हा, तो काय भाव गेला?
310.
मा काय भाव गेला? 325 ना?
312.
312.
व्हेरायटी कोणती दादा?
नवीन नवीन नावाने.
नवीन व्हेरायटी. 312 रुपये कॅरेट.
युट्यूबर याची व्हिडिओ काढा एक.
165. कोणती व्हेरायटी दादा?
ही ना ही 764.
764.
ये बऱ्याची घ्या एक व्हिडिओ. घ्या घ्या, 151 गेल्या बा.
764 रुपये.
यांचा व्हिडिओ काय शेतकऱ्याचा माल आहे. उद्या तुम्हाला व्हिडिओ दाखव तुमची.
764 व्हेरायटी 165 रुपये होतं.
यांचे एक व्हिडिओ घ्या.
काय झालं?
हे बघा, शेतकऱ्याचा माल आहे.
उद्या घ्यायची का? घेतली आज.
रोज घ्या त्या.
171 रुपये ओझर अशा प्रकारचा माल. 171. का लेबल भाऊ?
पाठवणार आहे ते, त्यांना फोन करून घे ना तू.
215.
त्यांना फोन करून दे तू.
मलिक भाऊ कुठे लेबल?
अर्धा पाठवतो.
215 रुपये.
लेबल दे. लेबल दिला, लेबल दे ना. काय लेबल दे ना मला.
2000 रुपये शेकडा. 2000. 3000 रुपये शेकडा. 3000 रुपये शेकडा. 1010 रुपये शेकडा. 1010.
काय गेली?
2300 रुपये शेकडा. 2800 रुपये शेकडा चायना कोथिंबीर. आहे का लेबल बघू?
2999.
2999. 3640 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर.